अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. बैठो.
माझी पत्नी आणि मुलगा आधीच झिपलाईन करून खाली पोहोचले होते. त्यानंतर माझा नंबर होता. झिपलाईन सुरू केलं त्यावेळी झिपलाईनवाला तीन वेळा अल्लाहू अकबर म्हणाला. पुढं गेल्यानंतर बेछूट गोळीबार सुरू झाला. लोक ओरडत होते, पळत होते. हा अनुभव आहे ऋषी भट यांचा. पहलगाम दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी भट यांचं कुटुंब त्याच बैसरन बैसरन व्हॅलीत होतं, ज्या ठिकाणी दहशतवाद्यांनी लोकांवर गोळीबार केला आणि यात अनेकांचा जीव गेला. मात्र भट यांनी मोठ्या हिमतीने स्वतःचा तसेच आपल्या कुटुंबाचा जीव वाचवला. तर तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी पवार हरिश्चंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. अहमदाबादचे रहिवासी ऋषी भट यांच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ शूट झाला आहे. झिपलाईनचा अनुभव घेत असताना अचानक गोळीबार सुरू झाला. त्यावेळी भट हे झिपलाईन करताना व्हिडिओ शूट करत होते. खाली गोळीबार सुरू होता. आता या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नम नेमकं काय दिसतंय? पहलगाममधील बैसरन व्हॅलीचा हा पठारासारखा भाग दिसतोय. तिथे पर्यटक निसर्गाचा मनसोक्त आनंद घेत असताना दहशतवादी घुसले. त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यावेळी काही अंतरावर पर्यटक जीवाच्या आकांताने ओरडत होते. स्वतःला वाचवण्यासाठी प्रत्येकजण मिळेल ती जागा शोधत होते आणि यानंतर लोकांच्या चेहऱ्यावरील आनंदाची जागा भीतीने घेतली. दहशतवाद्यांनी तुफान गोळीबार सुरू केल्यानंतर मोठा गोंधळ उडाला. दहशतवादी खुलेआम गोळीबार करतायत हे बघून त्या ठिकाणी पर्यटक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी लपून बसले आहेत. त्याच दिशेने दहशतवादी जात असताना या व्हिडिओमधून दिसतायत. अनेक पर्यटक तेथील कपड्याच्या स्टॉलच्या पाठीमागे लपून बसले आहेत. त्यात घोडेवाला आणि स्थानिक नागरिक देखील आहेत. तर काही तेथील घोडेवाला पर्यटकांना धीर देताना प्रयत्न करताना दिसत आहेत. आता ही सर्व घटना घडत असताना ऋषी भट हे झिपलाईन करत होते. खाली त्यांची पत्नी आणि मुलगा होता. त्यांच्या ही घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेचच खाली उडी मारली आणि त्यांच्याजवळ पत्नी आणि मुलगा आला. यानंतर ते एका खड्ड्यात लपले आणि स्वतःचा जीव वाचवला. आता याबाबत बोलताना ऋषी भट नेमके काय म्हणाले? दुपारीच पहलगामला पोहोचल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बरेच व्हिडिओ आणि फोटो काढलेत. माझी पत्नी आणि मुलगा आधीच झिपलाईन करून खाली पोहोचले होते. नंतर माझा नंबर आल्याने मी वरती गेलो. तेव्हा झिपलाईनवाला मागून अल्लाहू अकबर असा तीन वेळा म्हणत होता. झिपलाईनवर तब्बल वीस सेकंदापर्यंत मी मजेत व्हिडिओ शूट केला. त्यानंतर गोळ्यांचा आवाज ऐकू लागला आणि दहशतवादी हल्ला झाल्याचं लक्षात आलं. मैदानात लोक खाली पळत होते. त्यानंतर मी खाली उडी मारली आणि उतरताच माझी पत्नी आणि मुलं धावत माझ्याजवळ आली. यानंतर आम्ही एका खड्ड्याजवळ पोहोचलो. आधीपासूनच त्या ठिकाणी काही लोक लपले होते. त्यानंतर सात ते आठ मिनिटांनंतर तिथून आम्ही पळ काढला.
तेव्हाही गोळ्यांचा आवाज सुरू होता. नशीब म्हणावं की काय, त्यातून आम्ही सुखरूप वाचलो. हा व्हिडिओ आल्यानंतर सोशल मीडियावर अल्लाहू अकबर हा ट्रेंड देखील मोठ्या प्रमाणात सुरू झाला आहे. आता या हल्ल्यानंतर पाकिस्तानला याची काही कल्पना होती का, किंवा मागच्या व्यक्तीनं अल्लाहू अकबर का म्हटलं होतं, याची आता एन आय कडून कसून चौकशी सुरू आहे. आता पुढे नेमकं काय घडणार आहे ते पाहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.